आज तहसीलदार यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवारसाहेब यांच्या पक्षाच्या वतीनं आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये प्रमुख मागण्या आहेत की श्रावणबाळ, संजय गांधी निराधार योजना, राष्ट्रीय कुटुंब अर्थसहाय्य योजना या योजनेची आपण तात्काळ बैठक घ्यावी आणि जे गरजू आहेत त्यांना तात्काळ त्या ठिकाणी अनुदान मंजूर करावं, ही एक मागणी होती. दुसरी मागणी अशी होती की जे ज्येष्ठ नागरिक आहेत, ज्यांचं अंगठा लागत नाही, ज्याचं I trace होत नाही, अशांचा पण आपण KYCच्या संदर्भातली प्रत्येक गावामध्ये ग्रामसेवक असतील, तलाठी असतील, त्यांनी प्रत्येक गावामध्ये जाऊन ग्रामपंचायत कार्यालयामध्ये बसून त्या गावामध्ये असणारे जे काही लाभधारक आहेत, मग ते संजय गांधी निराधारचे असतील किंवा श्रावणबाळ योजनेचे असतील किंवा राष्ट्रीय कुटुंब अर्थसहाय्य योजनेचे असतील, या प्रत्येक गावामध्ये त्या लोकांना एकत्रित करून त्यांना त्या ठिकाणी अनुदान मिळण्यासाठीची सर्व मदत आपण आपल्या कर्मचाऱ्याच्या माध्यमातून केली पाहिजे. तिसरा मुद्दा आमचा असा होता की अंबाजोगाई शहरामध्ये जे काही स्लम एरिया आहे, जे काही झोपडपट्टी भाग आहे, या भागामधले जे काही नागरिक राहतात त्या नागरिकांचे अनेक कुटुंबाचे नावं शेतकरी कुटुंबामध्ये या ठिकाणी समाविष्ट करण्यात आलेले आहेत. तहसीलदार साहेबांना आम्ही या ठिकाणी विनंती केलेली आहे की ज्यांच्या नावावर स्वतःचं घरसुद्धा नाही आणि एक गुंठा जमीन पण नाही, अशा नागरिकांचे जर नावं अन्न सुरक्षा योजनेमध्ये जर वगळली असतील तर त्या नागरिकांचे नावं अन्न सुरक्षा योजनेमध्ये समाविष्ट करावी आणि सर्वसामान्य गोरगरीब मजूर करणाऱ्या सर्व नागरिकांना त्या ठिकाणी दिलासा देण्याचं आपण त्या ठिकाणी काम करावं. जर आपण या ठिकाणी तात्काळ या प्रश्नाकडं आपण लक्ष दिलं नाही, हे प्रश्न जर आपण सोडवले नाही, तर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं जे जे काही मागण्या केल्या त्या मागण्याच्या संदर्भात तीव्र आंदोलन करू, अशा पद्धतीचा इशारा आज आम्ही तहसीलदार साहेबांना या ठिकाणी दिलेला आहे.